Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ मतदारसंघात जोरदार तयारी करण्यात आली आहे. खासदार सुप्रिया सुळे आणि विश्वजित कदम यांच्या सभेचे नियोजन करण्यात आलंय. आटपाडी येथे सुप्रिया सुळे आणि भाळवणीत विश्वजित कदम यांच्या सभेचे आयोजन करण्यात आलंय. उद्या रविवारी सकाळी 9 वाजता एकाच वेळी या दोन्ही सभेला सुरुवात होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ मतदारसंघात जोरदार यंत्रणा राबवण्यात आली आहे. त्यानुसार खासदार सुप्रिया सुळे आणि विश्वजित कदम यांच्या सभेचे नियोजन करण्यात आले आहे. उद्या रविवार 17 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजता एकाच वेळी दोन सभेचे नियोजन करण्यात आले आहे. त्यानुसार आटपाडी येथील बचतधाम मैदानात खासदार सुप्रिया सुळे तर भाळवणी येथील गांधी चौकात विश्वजित कदम यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले आहे. एकूणच निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात वैभव पाटील यांनी शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी केल्याचे पाहायला मिळत आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.